Govind milk and milk products आपली फलटणची डेअरी आहे, फलटण सातारा डिस्ट्रिक्ट. मिसेस शि Shivanjali Raje Nayak Nimbalkar आपली डेअरीच्या डिरेक्टर आहेत आणि मिस्टर संजीव राजे नायक निंबाळकर कंपनीचे चेअरमन आहेत. गोविंदचं तूप भरपूर फेमस आहे, अगदी म्हणजे घरच्यासारखी चव येईल. साजूक तूप आहे, त्याचा जो आरोमा आहे तो अगदी तुम्हाला घरची आजीची आठवण करून देतो आणि जो त्याच्यातला दाणेदारपणा आहे तो खूप सुंदर आहे. रेस्ट आपले बाकीही प्रॉडक्ट्स आहेत. बासुंदी आहे, रेडी टू ड्रिंक आहे, त्यानंतर लस्सी आहेत, मिल्कशेक्स आहेत, छास आहे, मठ्ठा आहे, इन्स्टंट मिक्सेस आहेत ज्यामध्ये आपण राईस खीर आहे, शाही ड्रायफ्रूट खीर आहे, बासुंदी मिक्सेस आहेत.